नमस्कार, Ashwini Annapurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर हा किस पहा, अतिशय पांढरा शुभ्र मस्त असा हा तयार झालेला आहे. तर हा किस पांढरा शुभ्र होण्यासाठी व्हिडिओमध्ये एक मी खास ट्रिक सांगितलेली आहे, ती वापरून जर तुम्ही किस बनवला तर आपला जो किस आहे मस्त असा पांढरा शुभ्र होईल. तळल्यानंतर देखील हा कुरकुरीत होईल, अजिबात एकमेकांना चिकटणार नाही, बनवायलाही खूप सोपा आहे. आणि 5 किलोच्या प्रमाणामध्ये आज आपण हा बटाट्याचा किस तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता कसा बनवायचा हा किस ते पाहूया. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक अगोदरच करून द्या. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी मी 5 किलो एवढे बटाटे घेतलेले आहे. तर सर्वात महत्त्वाची पहिली गोष्ट म्हटली तर बटाट्याचा किस बनवत असताना शक्यतो मोठ्या साईजचा बटाटा आपल्याला घ्यायचा आहे, म्हणजे आपला जो किस आहे हा मस्त असा लांब सडक तयार होणार आहे. बटाट्याचा किस किंवा चिप्स बनवत असताना शक्यतो मोठ्या साईजचा बटाटा आपल्याला घ्यायचा आहे. तर हा बटाटा पहा, अगदी माझ्या हातभर आहे एवढा मोठा मी बटाटा इथे घेतलेला आहे. आता हे बटाटे मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे, कारण बटाट्यांमध्ये बरीचशी माती असते. तर 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्याला ह्या बटाट्याची सालं काढून घ्यायची आहे आणि त्याच्या बाजूलाच मी इथे साधं पाणी घेतलेलं आहे. म्हणजे बटाट्याची सालं काढून घेतल्याच्या नंतर लगेचच आपल्याला हा जो बटाटा आहे पाण्यामध्ये टाकायचा आहे. आपल्याला अजिबात मोकळा सोडायचा नाही, कारण बटाट्याचा हवेशी संपर्क आला की तो लगेचच काळा किंवा लालसर पडतो. तर त्यासाठी मी बटाट्यांच्या खालीही पाणी ठेवलेलं आहे आणि त्यानंतर बटाटा साळून घेतल्याच्या नंतर आपल्याला लगेच तो पाण्यामध्ये टाकायचा आहे. तर मस्त असा आपल्याला हा बटाटा साळून घ्यायचा आहे, कुठेही सालं ठेवायचं नाही. सालं राहिले तर आपला जो बटाट्याचा किस आहे हा काळपट तयार होईल. तर एक बटाटा मी किसून घेतलेला आहे आणि त्यानंतर लगेचच मी साध्या पाण्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता सर्व बटाटे मी अशाच पद्धतीने किसून घेणार आहे. तर बटाट्याचा किस बनवत असताना ज्या ज्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे त्या नक्की फॉलो करा, तुमचा देखील किस मस्त असा पांढरा शुभ्र होणार आहे. पहिला म्हणजे बटाट्याचा किस बनवत असताना आपल्याला मोठ्या आकाराचे बटाटे घ्यायचे आहे आणि दुसरी टिप्स म्हणजे आपल्याला साळल्यानंतर बटाटे लगेचच पाण्यामध्ये ठेवायचे आहे, त्यांचा अजिबात हवेशी संपर्क आला नाही पाहिजे आणि पूर्णपणे आपल्याला सालं जे आहे ते काढून घ्यायचे आहे. आता सर्व साले या ठिकाणी मी बटाट्याचे काढून घेतलेले आहे आणि त्यानंतर लगेचच पाण्यामध्ये ठेवलेले आहे. आता या ठिकाणी मी दुसरं पाणी घेतलेलं आहे, किसून घ्यायचं आहे. टीप नंबर तिसरी, जर आपल्याला बटाट्याचा किस बनवायचा असेल तर आपल्याला बारीक किसणी न वापरता अतिशय जाड जी किसणी असते ती घ्यायची आहे. तर माझ्याकडे ह्या पद्धतीची किसणी आहे. जर तुमच्याकडे पत्र्याची किसणी असेल जी किसासाठी स्पेशली येते ती वापरली तरीही चालेल. तर हा बटाटा घेताना आपल्याला हातामध्ये अशा पद्धतीने पकडायचा आहे, म्हणजे आपला जो किस आहे मस्त असा लांब सडक तयार होणार आहे. सुरुवातीपासून तर अगदी शेवटपर्यंत आपल्याला घेऊन जायचं आहे, तिथून रिटर्न न आणता परत आपल्याला खाली गेल्याच्यानंतर पुन्हा वरती घ्यायचा आहे. त्यामुळेच आपला जो किस आहे हा मस्त असा लांब सडक तयार होणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आणि मी परातीमध्ये खाली पाणी घेतलेलं आहे, कारण आपल्याला बटाट्याचा अजिबात हवेशी संपर्क येऊ द्यायचा नाही. बटाट्याचा हवेशी संपर्क आला की आपला जो किस आहे हा पांढरा न होता लगेच लाल होईल, त्यासाठी ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि किस जो आहे तो आपल्याला हातामध्ये अशा पद्धतीने बटाटा पकडायचा आणि अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत घेऊन जायचा, म्हणजे किस आपला लांब सडक तयार होणार आहे. व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने आपल्याला हे बटाटे जे आहे हे किसून घ्यायचे आहे, म्हणजे किस आपला लांब सडक होण्यास मदत होईल. जर आपण इथे किस बनवण्यासाठी बारीक किसणीचा वापर केला तर जेव्हा आपला किस वाळल्यानंतर तो वाळल्यानंतर अगदी बारीक होतो आणि तळल्यानंतर तो लगेच जळून जातो. म्हणून शक्यतो होता होईल आपल्याला जाड किसणीचाच वापर करायचा आहे. तर बटाट्याची किस बनवण्यासाठी स्पेशली एक जाड किसणी येते, तर तीसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर आता सर्व बटाटे मी अशाच पद्धतीने किसून घेणार आहे. तर सर्व बटाट्याचा किस मी किसून घेतलेला आहे. तर किस पहा मस्त असा लांब सडक तयार झालेला आहे. म्हणून जेव्हाही आपण बटाट्याचा किस करणार असू तर तेव्हा बटाट्याची निवड करताना आपल्याला मोठ्या बटाट्याची निवड करायची आहे. तर त्यामुळेच आपला जो किस आहे अतिशय लांब सडक तयार होणार आहे. तर किसल्यानंतर ह्या मोठ्या भांड्यामध्ये हा किस मी काढून घेतलेला आहे. आता हा बटाट्याचा किस आपल्याला एकदम स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. जोपर्यंत बटाट्यातलं जे पाणी आहे ते अगदी स्वच्छ निघत नाही तोपर्यंत आपल्याला हा बटाटा छान असा किस जो आहे तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर इथे मी 3 पाणी घेतलेले आहे. पहिल्या पाण्यात स्वच्छ धुवून घेतल्यानंतर दुसऱ्याही पाण्याने मी स्वच्छ धुवून घेणार आहे. म्हणजे टोटल 3 पाण्याने मी हा बटाट्याचा किस छान स्वच्छ धुवून घेणार आहे. म्हणजे त्यामध्ये जे काही स्टार्च आहे ते आपल्याला पूर्णपणे काढून टाकायचं आहे. जेव्हा आपलं बटाट्यातलं पूर्णपणे स्टार्च निघेल तेव्हाच आपला जो बटाट्याचा किस आहे हा एकदम पांढरा शुभ्र तयार होणार आहे. तर ही सुद्धा गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे की बटाट्याचा जो किस आहे किसल्यानंतर तो आपल्याला स्टार्च निघेपर्यंत छान स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये अगदी स्वच्छ पाणी वरती येईल. त्यानंतर आपला बटाट्याचा किस अजून पांढरा शुभ्र होण्यासाठी इथे मी तुरटीचा वापर करणार आहे. तर अगदी 3 ते 4 वेळेला आपल्याला ही तुरटी फिरवायची आहे. तर ही तुरटी आपल्याला यामध्ये न टाकता फक्त पाण्यावरतून फिरवून घ्यायची आहे. जर ही तुम्ही पाण्यामध्ये टाकून ठेवली तर आपला जो किस आहे हा लाल पडण्याची शक्यता आहे. त्यानंतर हा बटाट्याचा किस मी रात्रभरासाठी पाण्यामध्ये ठेवणार आहे, त्यामुळे आपला जो किस आहे मस्त असा कडक होणार आहे. फक्त एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे, जेव्हा हा किस आपण भिजत ठेवू तेव्हा बटाट्याच्या किसाच्या वरपर्यंत पाणी असलं पाहिजे. बटाट्याच्या किसाशी थोडा जरी हवेशी संपर्क आला तर तो लाल पडण्याची शक्यता आहे, तर ही काळजी घ्यायची आहे. आता हा रात्रभरासाठी आपण झाकण ठेवून भिजत ठेवूया. तर दुसऱ्या दिवशी सकाळी इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला जो किस आहे हा पांढरा शुभ्र तयार झालेला आहे. हा पुन्हा एकदा आपल्याला आता स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि शिजवून घ्यायचा आहे. चला तर मग आता हा किस आपण स्वच्छ धुवून घेऊया आणि शिजत ठेवून देऊया. तर या ठिकाणी मी एका स्टीलच्या पातेल्यामध्ये पाणी जे आहे हे अगोदरच गरम करून घेतलेलं आहे. तर यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे अंदाजे आपल्या चवीनुसार जे मीठ आहे ते टाकायचं आहे. जाड मिठाचा वापर या ठिकाणी मी करणार आहे, तुम्ही बारीक मिठाचा वापरसुद्धा या ठिकाणी करू शकता. त्यानंतर हा किस आपल्याला स्वच्छ धुवून या गरम पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. किस बनवत असताना अजून एक महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आपण हा किस शिजण्यासाठी पातेल्यामध्ये टाकू तर जे पातेलं आपण वापरणार असू ते आपल्याला इथे स्टीलचं पातेलं वापरायचं आहे. ॲल्युमिनियमचं पातेलं वापरू नका, कारण ॲल्युमिनियमच्या पातेल्यामध्ये हा किस बनवला तर हा काळपट होण्याची शक्यता असते. कारण ॲल्युमिनियमच्या पातेल्यामध्ये जेव्हा पाणी उकळतं तेव्हा जे पातेलं आहे हे काळसर होतं, त्यामुळेच आपला जो किस आहे हा काळसर होण्याची शक्यता असते. त्यासाठी शक्यतो स्टीलच्या पातेल्याचा किंवा एखाद्या भांड्याचा वापर आपल्याला किस बनवण्यासाठी करायचा आहे. आता झाकण ठेवून आपल्याला हा किस जो आहे हा 70 ते 80% शिजेल इतकाच आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. यापेक्षा जास्त शिजला तर बटाटा जास्त उकडला जाईल आणि आपला जो किस आहे हा अजिबात पांढरा शुभ्र होणार नाही, तर तो थोडासा पिवळसर होईल आणि खातानाही सुद्धा त्याची टेस्ट व्यवस्थित लागणार नाही. तर या ठिकाणी एक छान अशी उकळी आलेली आहे. तर हा साधारणतः मला शिजण्यासाठी 7 ते 8 मिनिटे एवढा वेळ लागलेला आहे. जर तुमचा जास्त प्रमाणात असेल तर थोडा जास्त वेळ लागू शकतो किंवा कमी प्रमाणात असेल तर तुम्हाला कमी वेळ लागू शकतो. तर तुम्ही पाहू शकता हा जो किस आहे कितपत शिजलेला आहे, यापेक्षा जास्त शिजवायचा नाही. लगेचच आता हा आपण एका चाळणीवरती काढून घेणार आहोत. त्यातलं जे पाणी आहे एक्स्ट्राचं ते पूर्णपणे काढून घेणार आहोत आणि हा आपल्याला वाळायला टाकायचा आहे. तर सर्व किस मी आता ह्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि भांड्यामध्ये काढल्याच्या नंतर याला आपल्याला थंड पाण्यात वगैरे अजिबात टाकायचा नाही. लगेचच आपल्याला हा कपड्यावरती पसरवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी सुती कपडा इथे मी अंथरलेला आहे आणि थोडा थोडा करून हा काढून घ्यायचा आणि लगेचच आपल्याला हा पसरवून घ्यायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपला जो किस आहे हा पांढरा शुभ्र होण्यासाठी हा आपल्याला उन्हामध्ये वाळवायचा आहे. हा किस जर तुम्ही सावलीमध्ये किंवा पंख्याखाली वाळवला तर हा अजिबात पांढरा शुभ्र होणार नाही. त्यामुळे ही टिपसुद्धा तुम्ही लक्षात ठेवायची आहे. हा जो किस आहे हा आपल्याला कडकडीत उन्हातच वाळवायचा आहे, तेव्हाच आपला जो किस आहे हा मस्त असा पांढरा शुभ्र होणार आहे. तर आता सर्व जो किस आहे तो मी आता मस्त असा पातळसर टाकून घेणार आहे. कुठे कुठे जाडसर पडलेला असला तर तो आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे. एकदम पातळ हा किस आपल्याला टाकायचा आहे, म्हणजे हा एकमेकांना तळल्यानंतर चिकटणार नाही. आता हा मी 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये छान असा वाळवून घेणार आहे. तर 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळल्यानंतर तुम्ही किस पाहू शकता, मस्त असा पांढरा शुभ्र आणि लांब सडक तयार झालेला आहे. अतिशय मस्त असा हा किस तयार झालेला आहे. सांगितलेल्या ज्या टिप्स आहेत त्या नक्की फॉलो करा, 100% तुमचा किससुद्धा पांढरा शुभ्र तयार होणार आहे. आता हा तयार झालेला किस तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून वर्ष ते 2 वर्ष स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. आता यातला जो थोडा किस मी ते घेतलेला आहे तळून दाखवते, त्यावरून तुम्हाला एक अंदाज येईल आपला जो किस आहे मस्त असा कुरकुरीतसुद्धा तयार झालेला आहे. तर त्यासाठी तेल मी अगोदरच छान असं कडकडीत गरम करून घेतलेलं होतं. कडकडीत तेलामध्ये आपल्याला हा जो किस आहे हा तळून घ्यायचा आहे. तर तळल्यानंतर पहा किस मस्त असा पांढरा शुभ्र आणि कुरकुरीत तयार झालेला आहे. अजिबात आपला जो किस आहे कुठेही तुटलेला नाही. सांगितलेल्या ज्या टिप्स आहे त्या वापरून नक्की तुम्ही हा किस बनवा, 100% तुमचा देखील किस मस्त माझ्यासारखा पांढरा शुभ्र आणि लांबसडक तयार होणार आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही माझी रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर घरी जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.